नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. काल गुढीपाडव्याच्या निमित्ताने राज ठाकरेंची शिवतीर्थावर जोरदार सभा झाली. या सभेकडे सगळ्यांचं लक्ष होतं, raj thackeray काय गर्जना करणार, raj thackeray कोणती भूमिका घेणार, अनेक प्रश्न होते. raj thackeray हिंदुत्वावर काय बोलणार आणि त्याचप्रमाणे raj thackeray हे दोन बंधू एकत्र येण्यावर, म्हणजे uddhav thackeray आणि raj thackeray एकत्र येण्यावर काय बोलणार याकडे खरं तर सगळ्यांचं लक्ष होतं. पण काल त्यांनी तसं बोललं नाही असं अनेक वाहिन्यांवर सांगितलं जात आहे. उलट राज ठाकरेंनी फडणवीसांची बाजू घेतली, भाजपला पाठिंबा दिलेला आहे आणि तो त्यांनी अगदी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर का या राज्याचा कारभार हा जर का चांगला चालणार असेल तर फडणवीसांना आमचा पाठिंबा आहे, पण मी सांगेल तसा हा कारभारच झाला पाहिजे. त्यांनी फडणवीसांना पाठिंबा जाहीर केला आहे, पण तो का केला आहे आणि त्यांनी दोन बंधू म्हणजे raj thackeray uddhav thackeray एकत्र येण्यावर काहीच भाष्य केलेलं नाही असं तुम्हाला वाटतं का? तर मला तरी असं काहीही वाटत नाही. उलट मला असं वाटतंय की हे दोन बंधू भविष्यामध्ये एकत्र येऊ शकतात याचे काही संकेत राज ठाकरेंनी दिलेले आहेत. कसे तेच बघण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, म्हणजे जसं मनसे पक्ष 2006मध्ये मनसे पक्षाची स्थापना झाली, अगदी त्या दिवसापासून हे दोन बंधू एकत्र येतील का, हे दोन बंधू कधी एकत्र येतील, मग याच्यावर खूप चर्वाचरण झालंय. अगदी तज्ज्ञांचं असं म्हणणं आहे की हे दोन बंधू एकत्र येणार नाहीत. खरंही आहे, कारण एका म्याणात दोन तलवारी राहत नाहीत. काही लोकांचं म्हणणं आहे हे दोन बंधू नक्की एकत्र येतील, त्यातही तथ्य आहे. काहींचं असं म्हणणं आहे की आता काळाची गरज आहे, आता राजकारणाची गरज आहे, त्यामुळे या दोन बंधूंनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे. हाही मुद्दा बरोबर आहे. म्हणूनच मी म्हणतोय की कालच्या भाषणामध्ये राज ठाकरेंनी आम्ही दोघं भाऊ एकत्र येऊ शकतो याचे संकेत दिले. आता तुम्ही म्हणाल कसे? खरं तर काल त्यांनी कुठल्याही आपल्या या भाषणामध्ये uddhav thackeray, उद्धव ठाकरेंची शिवसेना याच्यावर कुठेही भाष्य केलेलं नाही. पण ते का एकत्र येऊ शकतात याचे काय संकेत आहेत हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे राज ठाकरेंनी आपल्या भाषणाची जी सुरुवातच आहे ती अशी केली की कोण म्हणतं आमचा पक्ष संपलाय, हे बघा काय गर्दी आहे.
आता संपलेल्या पक्षाशी विषयी मी बोलत नाही हे विधान कोणी केलं होतं, तर ते आदित्य ठाकरेंनी केलेलं होतं. तर राज ठाकरेंनी काल तेवढाच एक संदर्भ अगदी सुरुवातीला केला, त्यानंतर कुठेही त्यांनी उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरेंची शिवसेना, आदित्य ठाकरे यांचा कुठेही उल्लेख केलेला नाही किंवा त्याच्यावर कुठलंही भाष्य नाही. मग तुम्ही म्हणाल की या एका वाक्यावरनं आपण कोणता स्वर्ग गाठायला निघालेलो आहोत? माझं असं म्हणणं आहे की हे वाक्य आता आदित्य ठाकरेंना किंवा उद्धव ठाकरेंना हे सांगण्याचा प्रयत्न आहे की मनसे संपलेली नाही, ही जी गर्दी दिसतीये ती मनसे आहे. आज राज ठाकरेंच्या सभांना तीच गर्दी होतीये. राज ठाकरेंचे मतदार किंवा मनसेचे मतदार आजही आहेत आणि ते निवडणुकांमधनं मतदान करतायत. यंदाच्या निवडणुकीमध्ये जरी आमचा एकही उमेदवार आला नाही, त्याला कारणं काय आहेत हेही राज ठाकरेंनी सांगितलं. कारण तो मशीनमधला काही भाग असेल, बटन दाबलंय मनसेला पण मत मिळालं नाही मनसेला, असं काहीसं झालं असेल, म्हणून या वाक्यातनं हे सांगण्याचा नक्की प्रयत्न आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाला की मनसे संपलेला नाही, ती गर्दी आजही होऊ शकते. त्यामुळे भविष्यात जर तुम्हाला तसा काही विचार करावासा वाटला तर तो जरूर होऊ शकतो. हा त्यातला एक पहिला संकेत. दुसरा संकेत म्हणजे सध्या आपण म्हणतोय की उद्धव ठाकरेंचं जे हिंदुत्व आहे ते काय ज्याला सेक्युलर हिंदुत्व आहे अशा पद्धतीची भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतलेली आहे. तशीच भूमिका कालच्या राज ठाकरेंच्या सभेमध्ये आपल्याला बघायला मिळाली आहे. म्हणजेच काय, कुठंही आक्रमक हिंदुत्वाची जी लोकसभेच्या काळामध्ये राज ठाकरेंनी हिंदुत्वाची मांडणी केलेली होती तशी मांडणी कालच्या सभेतल्या भाषणामध्ये तुम्हाला कुठेही बघायला मिळणार नाही. त्यांनी काल भोंग्याचा देखील जो विषय केला की भोंग्याचा मुद्दा हा मनसेने उचलला पण त्याचं इम्प्लिमेंटेशन हे उत्तर प्रदेशमधल्या योगी सरकारने केलं, महाराष्ट्रात कोणी केलं नाही, एवढा मुद्दा बोलून त्यांनी तो संपवला. औरंगजेबाच्या कबरीवरनं त्यांनी हे सांगितलं, औरंगजेबाची कबर उखडू नये, उलट तोच आमचा जे यशाचा जो इतिहास आहे त्याची ती साक्ष आहे. उलट आमच्या विद्यार्थ्यांना शाळेच्या ट्रिपा तिथे काढा आणि विद्यार्थ्यांना हे दाखवा की जो औरंगजेब आमच्यावर चाल करून आला, जो आमच्या मराठ्यांवर चाल करून आला, त्या मराठी माणसांनी या औरंगजेबाला इथेच काढलंय, त्यामुळे हा इतिहास जिवंत राहायला पाहिजे, हे त्यांनी सांगितलं. थोडक्यात जी भूमिका उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाने घेतलेली आहे तीच भूमिका राज ठाकरे घेताना आपल्याला बघायला मिळत आहे.
जे महाकुंभ झालं, महाकुंभ मेळा झाला, या महाकुंभ मेळ्याच्या बाबतीमध्ये जी भूमिका उद्धव ठाकरेंनी घेतली तीच भूमिका फक्त वेगळ्या अँगलनी गंगेचं पाणी कसं दूषित झालंय हे सांगत राज ठाकरेंनी घेतलेली आहे. हे तीन तर मुद्दे तुम्हाला नक्की पटले असतील. चौथा मुद्दा, गेल्या 2 ते 3 महिने जर तुम्ही बघितलेत, महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये राज ठाकरेंनी कुठेही भाष्य केलेलं नाही आणि म्हणून आपण बघतो आहोत की याच 2 ते 3 महिन्यामध्ये uddhav thackerey आणि raj thackeray यांच्या कुठेतरी भेटीगाठी वाढलेल्या आहेत. भेटीगाठी म्हणजे प्रत्यक्ष एकमेकांना ते भेटलेले आहेत, भेटायला गेलेले आहेत, कोणी राज ठाकरेला भेटायला आले किंवा raj thackeray उद्धव ठाकरेंना भेटायला गेले असं काही झालेलं नाही. पण कार्यक्रमाच्या निमित्ताने दोनदा ते तीनदा uddhav thackerey आणि raj thackeray भेटलेले आहेत. जे यापूर्वी एकमेकांना टाळून पुढे जायचे ते आता एकमेकांशी हसताना आपल्याला बघायला मिळालेले आहेत. त्यानंतर तुम्ही जर बघितलं तर जे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातले शिवसैनिक आहेत किंवा संजय राऊत आहेत यांची राज ठाकरेंवरची जी टीका आहे ही आता त्याची धार जी आहे ही कमी केलेली आहे, ही जाणीवपूर्वक कमी होत गेलेली आहे. अनिल परब सुद्धा म्हणाले की नजीकच्या काळामध्ये हे दोघं बंधू एकत्र येतील असं मला वाटत नाही, पण ते एकत्र येणारच नाहीत असं मी आत्ता तरी सांगू शकत नाही, असं अनिल परब म्हणाले. म्हणजे तुम्ही सगळ्यांची वाक्य जरी बघितलीत तरी ती वाक्य या दोन भावांना एकत्र आणू शकतील अशाच पद्धतीची पूरक आहेत. तिसरं, काल जेव्हा राज ठाकरेंची सभा होणार होती तेव्हा सकाळीच संजय राऊतांनी माझ्यामध्ये एक विधान केलं की जर का raj thackeray हे भाजपाचे मित्र आहेत असं ते म्हणाले, मित्र आहेत म्हणून त्यांनी डिवचलं सुद्धा आहे, पण जर राज ठाकरेंनी आजच्या सभेमध्ये कुठेही मोदी, शहा, फडणवीस आणि सरकार यांची जर बाजू घेतली नाही तर आम्हाला जास्त आनंद होईल. तुम्ही जर कालचं राज ठाकरेंचं भाषण जर बघितलं असेल तर राज ठाकरेंनी मोदी, शहा आणि भाजप सरकार किंवा आत्ताचं महायुती सरकार याच्यावर भाष्य केलंय, महायुती सरकारवर केलंय, पण ते ताशेरे ओढणारं केलंय. त्यामुळे जे संजय राऊत बोलले होते त्याचप्रमाणे राज ठाकरेंचं भाषण राहिलेलं आहे.
काल राज ठाकरेंनी मराठीच्या मुद्द्यावर असं सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये जो येईल कामधंद्यासाठी, मुंबईमध्ये जो येईल, महाराष्ट्रातल्या आणि मुंबईतल्या बाहेरच्या माणसांना मराठी बोलता आलंच पाहिजे. जर ते मराठी बोलणार नसतील तर त्यांच्या कानफटात आम्ही लावू, असं वक्तव्य राज ठाकरेंनी केलंय. त्याचं समर्थन सुद्धा संजय राऊतांनी केलंय. म्हणजे बघा, मी तुम्हाला किती मुद्दे आता असे सांगितलेले आहेत की मला असं वाटतंय की कालच्या राज ठाकरेंच्या सभेतनं राज ठाकरेंनी कुठंही जरी उल्लेख केला नसेल तरी आम्ही दोन भाऊ एकत्र येऊ शकतो याचे काही संकेत आपल्याला या भाषणातनं मिळतात असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं हे जरूर तुम्ही आमच्या कमेंटमध्ये कळवा. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.